साताऱ्यामध्ये काही महिलांची फसवणूक झालेली आहे आणि ही साधारण फसवणूक चाळीस लाखापर्यंत झालेली आहे. एका महिलेने आणि तिच्या पतीने मिळून ही फसवणूक केलेली आहे. नेमकी ही फसवणूक कशी आहे, काय आहे, कधी झाली, कशी झाली, आपण सविस्तर ही माहिती जाणून घेणार घेणार आहोत. अं, ही फसवणूक नेमकी काय आहे, कशी आहे, याची सर्व पार्श्वभूमी सांगा.
आमचा आधी भिशीचा ग्रुप होता, जशी आपण किटी पार्टी वगैरे करतो, त्यातून आमची सगळ्यांची ओळख झाली होती तिच्याशी. सुवर्णा बसवराज चरकी तिचं नाव आणि तिच्या नवऱ्याचं नाव बसवराज मल्लाप्पा चरकी. तर अ, त्यांना आम्ही अ, आधी मग नंतर एक पाच हजारच्या भिशीचं एक स्वरूप त्याच्यात निर्माण झालं की अ, पाच हजारची भिशी तयार करायची, मग त्यात थोडा जास्त परतावा ती आम्हाला द्यायची. आणि असं करत करत अ, लाखांच्या टप्प्यापर्यंत तो ती गोष्ट गेली की बाहेर बँकेत वगैरे कमी व्याजदर असतो, तर अ, मी तुम्हाला जास्त परतावा देईन असं तिने आम्हाला सगळ्यांना सांगितलं. आणि काही काही गोष्टी अशा असतात की आपल्याला पण थोडंसं वाटतं की आपण आपल्या मुलांसाठी आणखीन काही करू शकू किंवा आपल्या फॅमिलीसाठी अजून काही चार पैसे इन्कम जास्त आपल्याला मिळालं तर काय वाईट आहे.
बरोबर.
अशा ह्यानी आम्ही त्या परताव्याच्या थोडंसं आमिषाला बळी पडलो सगळ्या म्हणायला हरकत नाही.
बर.
आणि आमचा पूर्ण विश्वास होता, आंधळा विश्वास आम्ही मैत्रिणीवर आमच्या ठेवला होता. आणि अ, त्यानंतर काही दिवस आम्हाला पैसे मिळालेही, एक अ, सहा महिने, कुणाला वर्षभर असे पैसे मिळाले. तर तो परतावा मिळाल्यानंतर आम्हाला परत विश्वास निर्माण झाला. मग आम्ही आमच्या आसपासच्या मैत्रिणींना, आमच्या भाऊ भाऊजे किंवा घरच्यांना वगैरे आणि यांना पण सांगितलं आणि जास्तीत जास्त तिच्याकडे पैसे गुंतवले आम्ही.
बर.
आणि मग त्याच्यानंतर मात्र आम्हाला अ, थोडी कारणं मिळायला लागली की या महिन्यात जमणार नाही, पुढच्या महिन्यात नाही, माझी थोडी अडचण आहे, तुम्ही समजून घ्या वगैरे असं. आणि नंतर सहा आठ महिने सलग पैसे मिळाले नाहीत.
बर.
मग एकतीस मे ही आम्हाला शेवटची तारीख दिली होती तिने की पैसे परत दे आमचे. आम्ही सांगितलं ते काय परतावा वगैरे तुझा राहू दे, पण आम्हाला आमचे पैसे तरी परत दे. तर एकतीस मे ही शेवटची तारीख असून सुद्धा दिले नाहीत तिने पैसे. मग एक जूनला आम्ही दोघी तिघी मैत्रिणी गेलो की आमचे पैसे दे बाबा, काय करतेस काय नाही. तर तिचा नवरा आमच्या अंगावर धावून आला, खूप घाणेरड्या आरवाच्या शिव्या दिल्या आम्हाला बायकांना आणि आम्हाला जवळजवळ हाकलवून लावलं घरातून.
अच्छा.
मग आम्ही तरी दोन तीन दिवस वाट बघितली आणि चार जूनला, चार जून दोन हजार तेवीसला आम्ही शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली की आमच्याबद्दल असं असं घडलेलं आहे आणि काय. पण तिथून पण आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स काही मिळाला नाही. मग आम्हाला बरेच प्रयत्न करावे लागले तिच्यावर एफ आय आर दाखल करण्यासाठी. खूप प्रयत्नानंतर आत्ता एफ आय आर दाखल झाली तिच्यावर.
तुमचा अनुभव काय सांगाल?
माझाही असाच अनुभव आहे की ती आमची खूप अ, जवळची मैत्रीण अ, होती.
बर.
तिने गोड बोलून गोड बोलून आम्हाला पैसे देण्यासाठी प्रवृत्त केलं. अ, कोणाला सांगितलं तुम्ही सोनं गहाण ठेवा, कुणाला सांगितलं एफडी मोडा.
बर.
माझ्याशी तर ती एक एक तास फोन करून मला, बाबा तुझा मुलगा शिकतोय तर त्या शिक्षणासाठी आपल्याला कसे पैसा गोळा करता येतील, पैशाला पैसा लावून आपण पैसा कसा गोळा करू शकतोय, मुलाचं आपण भवितव्य कसं घडवू शकतोय, असं सांगून तिने मला पैसे द्यायला भाग पाडले.
अच्छा.
अगोदर भिशी स्वरूपात आम्ही एकत्र येत होतो, खाणं पिणं होत होतो, त्यामुळं अक्षरशः ती जिवलग मैत्रीण झालेली आमची. त्यामुळे ती म्हणेल ती पूर्व दिशा आम्ही करायला लागलो.
अच्छा.
थोडक्यात तिने आम्हाला मोहजाळ्यात म्हणजे हिप्नोटाईज कसं म्हणतो ती त्या टाईप तिने आम्हाला केलं आणि पैसे द्यायला प्रवृत्त केलेलं आहे.
बर. साधारण किती दिवस झाले तुमची मैत्री होती, किती वर्षांपासूनची मैत्री असते?
मैत्री साधारण एक पाच वर्ष तरी मैत्री होती आमची.
बरं, मग पाच वर्षात तुम्ही किती वेळा वारंवार भेटायचा वगैरे असं?
आम्ही बऱ्यापैकी जवळच राहिला असल्यामुळं आठवड्यातून एकदा म्हणा, कधी कधी दोनदा, कधी कधी महिन्यातून एकदा, आणि महिन्यातून एकदा तर आम्ही भेटत होतोच.
बर. अच्छा.
आमचं पार्ट्या खाणं पिणं असायचं. तिच्या घरी जाऊन ती आम्हाला जेवण वगैरे द्यायची.
बर.
एखाद्या वेळेस नाही आलं तरी अगदी आवर्जून फोन करून विचारणार, का बाई नाही आली, प्रे म्हणजे प्रेमाची जशी चौकशी करतो तशी ती करायची. त्यामुळे आम्हाला काय वाटलं की ही आमची खरोखर अगदी हितचिंतकच आहे.
हेच चिंतक आहे. बर.
त्यामुळं आम्ही अगदी डोळे झाकून तिच्यावर विश्वास ठेवला आणि आता आम्हाला त्या विश्वासाचा एवढा त्रास होतोय. पैशापेक्षा तिनं असं का केलं हा प्रश्न आम्हाला भेडसावत आहे.
बर.
अजूनही ती आम्हाला की बाबा चुकलं, माफ करा, मी तुमचे पैसे देते, ह्याची अपेक्षा ठेवून आम्ही अजूनही आशेवर आहोत.
बर. काही सांगा, तुम्ही काय सांगाल?
सेम असाच अनुभव आहे माझा सुद्धा.
अच्छा.
मी सुद्धा माझ्या मुलाच्या शिक्षणासाठीच पैसे तिच्याकडे दिलेले होते गुंतवण्यासाठी, का तर चांगला परतावा मिळेल आणि माझ्या मुलाच्या शिक्षणामध्ये कुठलाही अडथळा येणार नाही.
हां. तुम्हाला आमिष कसं दाखवलं गेलं ते सांगा फक्त.
अ, हाच की बँकेपेक्षा जास्त परतावा मिळेल तुला.
म्हणजे किती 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 परतावा मिळेल असा, किती टक्के जास्त मिळतील असं वगैरे काय असं काही सांगितलं होतं का?
हम्म, आता बँकेमध्ये आपल्याला वर्षाला जर का सात ते आठ टक्के मिळत असेल आणि ही जर का महिन्याला जर का अ, तेवढा देत असेल तर साहजिकच आम्ही त्याला बळी जाणारच ना.
सात. बर. बळी जाणार, बरोबर आहे.
कारण की त- मुलाचं शिक्षण पुढे दिसत होतं, शून्यातून आम्ही सुद्धा उभं राहिलेलो आहोत, त्याच्यामुळे ह्या गोष्टींमध्ये आम्ही जराशी वाहवत गेलो.
हा. बरं, एकंदर या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये गेला, पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळेस तक्रार द्यायला या त्यावेळेस पोलिसांचा अनुभव तुमचा कसा होता ते काय सांगाल?
पोलिसांनी काय आमचं ऐकूनच घेतलं नाही. त्यांनी ते व्हिडिओ वगैरे होते आमच्याकडे, ते पण काही बघितले नाही. त्याच्यापेक्षा मी काय सांगू.
बरं, ठीक आहे. ताई तुम्ही काय सांगाल विस्तृतपणे तुम्ही?
पोलीस स्टेशनला आम्हाला उलट म्हणजे त्या तिच्या बाजूनीच प्रश्न विचारले जायचे की बाबा ती कशी देणार तुम्हाला पैसे, नाही तर तिच्याकडं तुम्ही कसे वसूल करणार, तुमच्याकडं काही नाही आहे, मग तुमचे पैसे मिळूच नाही शकत. आधी तर ते आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये म्हणत होते तुम्ही देऊच नका एफ आर, कारण तुम्हाला काही ह्यात फायदा होणार नाही, कारण तिच्यात काही तुमच्याकडं प्रूफ नाही आहे, त्यामुळे तुम्ही काही तिला हे करू शकत नाही.
बर.
म्हणजे जवळजवळ त्यांनी आम्हाला बॉदर केलं होतं की तुम्ही तिच्याबद्दल काही बोलूच नका, एवढं त्यांनी प्रेशराईज केलं होतं आम्हाला.
बर. याच्या मागचं कारण काय पण म्हणजे
आणि त्या ते काही आम्हाला समजलं नाही. तिनं काय हँडल केलं आहे ते आम्हाला काहीच माहिती नाही आहे.
म्हणजे पोलीस उलट तुम्हालाच.
आम्हालाच म्हणत होते की तुम्ही देऊच नका, म्हणजे तुमचं काही होणारच नाही आणि जेव्हा तुम्ही कोर्टामध्ये जाल तर तिथं तुमची केस पण स्टँड होणार नाही आहे आणि काहीच होऊ शकत नाही, तर तुम्ही हेच करू नका. पण आमचे पैसे इतके होते की आम्हाला तिकडं कानाडोळा करणं शक्यच नव्हतं, कारण लाखो रुपये असे मिळत नाहीत कुणालाही.
बरोबर आहे,
आम्ही आता स्वतः जॉब करते, त्यामुळे माझे पेन्शनचे जे पैसे होते ते मी काढून माझे कष्टाचे पैसे मी त्यात गुंतवले.
कष्टाचे पैसे आहेत हे सगळे.
का तर हिनं लाखाला जर तुम्हाला साठ हजार तुम्ही आठ नऊ महिन्यात देत असाल तर कुणीच असं म्हणणार नाही ना की बँकेत ठेवतो, तू देतेस तर दे. आणि तिला मी एकदा दिले, दोनदा दिले, तिसऱ्यांदा विचारलं कशी तू परत करणार आहेस पैसे, तर ती नेहमी आम्हाला सांगायची ना तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी आहे ना, मी देते ना, माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्या मी म्हणलं तू ज्या पार्टीकडं आमचे पैसे गुंतवतीयस तू आम्हाला तर नाव नाही सांगत, तू कुणाकडे देतीस ते आम्हाला माहीत नाही, मग तू त्यांचं काय प्रॉपर्टी आहे त्यातून तू आम्हाला काढून देशील पैसे. तर ती नेहमी म्हणायची की तुम्ही काही काळजी करू नका, त्यांच्याकडे भरपूर आहे, ते आपल्याला देणार आहेत, तुम्ही नका.
ती कुणाकडे पैसे गुंतवायची आहे काय कल्पना आहे का?
ते तिनं काही शेवटपर्यंत आम्हाला कळू दिलं नाही.
म्हणजे आजपर्यंत समजलं की
नाही, माझे पैसे लमसम अमाऊंट आहे, मी भिशीत वगैरे नाही आहे, त्यामुळं मला माहीत नाही.
सगळ्यांना वेगवेगळं सांगितलं.
माझे मी लमसम अमाऊंट लाख, दोन लाख, तीन लाख असे दिलेले, त्यामुळं. आणि एक प्रत्येक वेळेला मी म्हणलं ऑनलाईन द्यायचे तर ऑनलाईन देऊ नका, का तर माझ्या अकाउंटला ट्रान्झॅक्शन फार दिसतात, तर तुम्ही ऑनलाईन देऊ नका.
बर,
म्हणून रोख कॅश आम्ही तिला नेऊन दिली. काही वेळा तिनं घरी येऊन नेली, काही वेळा आम्ही तिला घरी नेऊन दिली.
अच्छा,
म्हणजे असं पण नाही आहे की तिच्या घरीच आम्ही जाऊन बसलोय आणि घे बाई घे बाई असं काही आम्ही केलेलं नाही तिच्या मागं.
बर.
पण तिनं आम्हाला जेव्हा जेव्हा भुरळ पाडली, काय काय वेळेला तिनंच सल्ले दिलेत, अगं काय होतंय, सोनं ठेवा, सोनं तुमचं वर्षात बाहेर पडेल आणि शिवाय परत तुमचं तुम्हाला मुद्दल मिळेल. पण आता आम्हाला मुद्दलाचीच अपेक्षा आहे, आम्हाला वरच्या पैशाची अपेक्षाच नाही.
तर हा
जरी आम्हाला मुद्दल मिळालं तरी बास आहे, आम्ही वरचे पैसे तिला मागतही नाही.
बर.
जेवढे आम्ही गुंतवले तेवढेच आम्हाला दे बास, आम्ही त्याच्या पलीकडे तिच्याकडे काही मागणी करतच नाही.
आता एफ आय आर झालेली आहे, तक्रार दाखल झालेली आहे, त्यानंतर आता पुढं काय प्रोसेस झाली, कोर्टामध्ये काय झालं, त्याची माहिती तुमच्याकडे आहे का?
हां, तिने तिला बेल मिळण्यासाठी अटकपूर्व जामीनसाठी तिने अर्ज केला होता तिच्या वकिलांच्या थ्रू. तर आम्ही सगळ्यांनी आता ते आमचे पण वकील देऊन तिथे आम्ही केस केलेली आहे दाखल आणि आता तिचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. तर आता आमची अपेक्षा अशी आहे की आता तरी तिला अटक व्हावी, आता तिला अटक व्हावी, जेणेकरून आमच्या काही पुढच्या ज्या गोष्टींचं पैसे परत देण्याबाबतची किंवा काय असेल ती तजवीज तिने करावी किंवा त्याच्यावरती काहीतरी निर्णय आम्हाला मिळावा आणि आम्हाला सगळ्यांना न्याय मिळावा.
अच्छा. तर एकंदरच आज आपण पाहिलं की ह्या सगळ्या महिला या साताऱ्यातील महिला आहेत आणि या सगळ्यांच्या कष्टाचे पैसे त्यांनी एका महिलेच्या आमिषाला भरून टाकले होते. त्याची रक्कम ही लाखो रुपयांमध्ये आहे. आता जी फसवणारी महिला आहे, तिचा अटकपूर्व जामीन फेटाळलेला आहे. आता जबाबदारी येते ती शाहूपुरी पोलिसांची. शाहूपुरी पोलिसांनी आता या महिलेला आणि तिच्या नवऱ्याला तात्काळ अटक केली पाहिजे आणि यांचे जे गुंतलेले पैसे जे आहेत, किमान मुद्दल तरी ही किमान परत देणं गरजेचं आहे.